नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. विधानसभा निवडणुकीसाठी राज्यातील सर्वच पक्षाकडून उमेदवाराची चाचपणी सुरू झाली आहे. यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने बाजू मारली असून सर्वात आधी आपला विधानसभाचा पहिला उमेदवारीसुद्धा जाहीर केली आहे. तर हे जाहीर करताना मनसे महायुतीतून बाहेर पडल्याचं चित्र दिसून आलं आहे. तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा वाढदिवस मीरा रोड भागात स्थानिक मनसेच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांकडून साजरा करण्यात आला आहे. यावेळी मनसे नेते अविनाश जाधव यांनी मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघातील उमेदवारी थेट घोषणा केली आहे. तर महायुतीला पाठिंबा देणाऱ्या मनसेने थेट उमेदवारच जाहीर केल्याने खळबळ उडली आहे. तर जाधव यांनी केलेल्या या घोषणेमुळे मनसेचा एकला चलो रे नारा तर नाही असा प्रश्न उपस्थित केला आहे. या कार्यक्रमात बोलताना अविनाश जाधव म्हणाले, संदीप राणे यामध्ये एक वेगळीच ऊर्जा आपल्या सर्वांना पाहायला मिळाली आहे. त्यामुळे आपल्या पूर्णपणे खात्री आहे की संदीप ज्या पद्धतीने काम करतोय त्यामुळे एकशे पंचेचाळीस मीरा भाईंदर या विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तो उमेदवार असेल. अभिजित पानसे, Raj Thackeray, राजू पाटील आणि मी संदीप राणे यासाठी ही जागा नक्कीच घेऊन येऊ असं ते म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.